नमस्कार मैत्रिणींनो, Marathi I C D S Raigad या चॅनलवरती सर्वांचे स्वागत. उद्यापासून पोषण महा सुरू होत आहे. पोषण महाच्या ज्या एंट्रीज आहेत डॅशबोर्डवरती आपल्याला करायच्या असतात डाटा एंट्री, तर ती कशी करायची त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. दरवर्षी आपण जसं करतो त्याप्रमाणेच आपल्याला करायचं आहे. गुगल क्रोमवरती जाऊन पोषण अभियान टाईप करायचं आहे. पोषण अभियान टाईप केल्यानंतर इथे हा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसेल. या या स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी तीन डॉटवरती तीन रेषा ज्या आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला डेटा एंट्री असे दिसेल. डेटा एंट्रीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा प्रकल्पाचा युजरनेम आणि पासवर्ड विचारला जाईल. माझ्या ह्याच्यात सेव्ह आहे तो तिथे दिसेल. त्याच्यामुळे माझा सेव्ह असलेला टाकल्यामुळे लगेच तो लॉग इन झाला. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथे दिसून येईल अशी स्क्रीन, जे की दरवर्षीप्रमाणे तशीच आहे, फक्त यामध्ये जे आहेत त्या थीम बदललेल्या असतील. पोषण माहिती दिसेल. सिलेक्ट थीम जे आहे तर तुम्हाला ह्या थीम आहेत त्या थीम तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहेत, ज्या की तुम्हाला माहिती आहेत. ॲनिमिया, ग्रोथ मॉनिटरिंग, पोषण भी पढाई भी, ई टी सी सर्व काही थीम जे आहेत त्या तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहेत. त्या सिलेक्शन क केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. त्यानंतर हे कोणी ऑर्गनाईज केलेलं आहे तर आपला पासवर्ड जो आहे तो महिला व बालविकास याचाच आहे. इथं लेवल आहे, अंगणवाडी सेंटर लेवल तुम्ही क्लिक केलात तर इथे अंगणवाड्यांची नावं येतील. आणि जर तुम्ही अंगणवाडी सेंटरनं क्लिक करता, ब्लॉक सिलेक्ट केलात तर मग इथे अंगणवाड्यांची नावं येणार नाहीत. तर तुम्हाला अंगणवाडी सेंटर सिलेक्ट केल्यानंतर इथे अंगणवाडी जर का तुम्ही सिलेक्ट केली तर त्याप्रमाणे तुम्हाला पुढे जाता येईल. इथे सिलेक्ट ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची आहे. आपण इथे थीम सिलेक्ट केली नाही आहे, त्याच्यामुळे ॲक्टिव्हिटी येणार नाही आहे. त्यामुळे आधी तुम्हाला सिलेक्ट थीम करावी लागणार आहे. आता ॲनिमियावरती आपण जर का सिलेक्ट केलं तर इथं पहा लगेच तुम्हाला ॲक्टिव्हिटी सिलेक्ट होतील. तर त्या थीमनुसार तुम्हाला इथे ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत. प्रत्येक थीममध्ये तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर इतर ॲक्टिव्हिटी तुम्हाला येतील. त्यामध्ये तुम्ही जे काही केलेलं आहे, जो कोणता कार्यक्रम घेतलेला आहे, कॅम्प घेतला आहे किंवा कसा कॅम्प घेतला आहे, मुलांचा आहे का के किशोर मुलींचा आहे, महिलांचा आहे, तर त्या संदर्भातले इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तसं तुम्हाला पुढे जायचं आहे. डेट जी आहे ती डेट इथे उद्यापासून हा पोषण अभियान सुरू होत आहे. मी आज टाकले त्याच्यामुळे इथे डेट येत नाही आहे. ही डेट तुम्हाला इथे सिलेक्ट होईल आणि मग तुम्हाला इथे लाभार्थी टाकावे लागतील. किती अडल्ट मेल पुरुष किती होते, महिला किती होत्या, तर हे सगळं तुम्हाला इथे टाकावं लागेल. ॲटोमॅटिकली टोटलची काउंट येऊन जाईल. आणि इथे तुम्हाला दिसते बघा, की हा जो फोटो आहे हा दोन एम बीपेक्षा कमी असला पाहिजे, जास्त मोठा टाकता येणार नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही इथे तुम्हाला जर का आणखीन काही माहिती सांगायची असेल, तुमच्या अंगणवाडी केंद्राचं नाव किंवा तु तुम्हाला आणखीन काही माहिती टाकावं वाटत असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. शंभर शब्द तुम्ही इथे टाकू शकतात. आणि इथे काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर सक्सेसफुलचा मेसेज येतो. आता आपण इथे हे भरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे इथे काय येतं, इथे रेडमध्ये येते पहा. आता कारण आज तारीख आजपासून सुरुवात होत नाही, उद्यापासून होत आहे, म्हणून इथे डेट येत नाही आहे. उद्या इथे डेट येऊन जाईल तुमच्या पोषण अभियानाच्या ह्याच्यावरती. तर समजलं असेल अशी आशा करते. धन्यवाद मैत्रिणींनो.